हां, मी साईबाबाचं एक भजन बोलते त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त. शिरडीचा साई कुणी पाहिला, शिरडीचा साई कुणी पाहिला, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला दगडावरी. शिरडीचा साई कुणी पाहिला, शिरडीचा साई कुणी पाहिला, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला. लिंबाखाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला, साई रूपे भगवान आला, साई रूपे भगवान आला. भगवा झेंडा साईने तिथे रोविला, भगवा झेंडा साईने तिथे रोविला, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला. चला चला शिर्डीला जाऊ, चला चला शिर्डीला जाऊ, डोळे भरुणी त्या साईला पाहू, डोळे भरुणी त्या साईला पाहू, त्यांच्या चरणी हा देह सारा वाहिला, त्यांच्या चरणी हा देह सारा वाहिला. आ बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला दगडावरी. शिरडीचा साई कुणी पाहिला, शिरडीचा साई कोणी पाहिला, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला. मन माझे आनंदी झाले, मन माझे आनंदी झाले, साई साई बोले माझे वाचे, साई साई वाचे मा साई साई बोले माझे वाचे. भक्ती मार्ग आम्हाला त्यांनी दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्यांनी दाविला, बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला दगडावरी. शिरडीचा साई कोणी पाहिला, शिरडीचा साई कोणी पाहिला. बसून कसा राहिला दगडावरी, बसून कसा राहिला. साईनाथ महाराज की जय.